मच्छीमारांसाठी राज्य सहकारी बॅंकेची 1000 कोटींची तरतूद. मत्स्यविकास मंत्री नितेश राणेंच्या प्रयत्नांना यश. महिला मच्छीमारांसाठी प्रामुख्याने योजना बनवण्याच्या मंत्री राणे यांच्या सूचना. नुकतेच शेतकरी म्हणून गणना झालेल्या राज्यातील मच्छीमारांसाठी आणखी एक आनंदाची बातमी असून राज्य सहकारी बँकेने मच्छीमारांसाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्य सहकारी बँकेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. या बैठकीला मत्स्य विकास मंत्री नितेश राणे, सचिव डॉक्टर रामास्वामी एन, मत्स्य आयुक्त किशोर तावडे, राज्य सहकारी बँकेचे मुख्य प्रशासक विद्याधर अनास्कर, व्यवस्थापकीय संचालक दिलीप दिघे व अन्य अधिकारी यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी उपस्थित होते. मत्स्य विभागाला कृषीचा दर्जा मिळाल्यानंतर मच्छीमारांचे जीवनमान आणखी उंचावे यासाठी मत्स्य विकास मंत्री नितेश राणे प्रयत्नशील आहेत. त्याच माध्यमातून आजच्या या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत मच्छीमारांना आधुनिक बोटींसाठी, अवजारांसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी, जाळ्यांसाठी अशा विविध कामांसाठी वित्तीय पुरवठ्याची गरज असते. यासाठी राज्य सहकारी बँकेच्या व जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याच्या योजना आखण्याच्या सूचना मंत्री नितेश राणे यांनी केल्या.
आज अजून एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येतो आहोत. आमच्या महायुतीच्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनस्करजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी 1000 कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे. त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे. ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतो आहे, ह्या 1000 कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे.
तसेच महिला मच्छीमारांसाठी प्रामुख्याने योजना बनवण्याच्या सूचनाही मंत्री राणे यांनी केल्या. राज्य सहकारी बँकेचे प्रशासक श्री अनास्कर यांनी यावेळी मच्छीमारांना योग्य ते सहकार्य करण्याचे सांगत जास्तीत जास्त अर्थपुरवठा करण्याचा प्रयत्न केला जाईल असे आश्वासित केले. No.1 Nirdhar News, Mumbai.